ही सुविधा उपलब्ध असलेली ही शासनाची एकमेव साईड आहे, महास्वयं ज्याला आपण म्हणतो. आणि तुम्ही सकाळी खाली सगळ्यांनी बघितलं असलं, तृष्णा गायकवाड मॅडम आहेत. ही साईड आहे ती महाराष्ट्राची आहे. त्याच्यामध्ये खाजगीचे जॉब आणि शासकीयचे जॉबची, शासकीय जॉबची फक्त तुम्हाला ॲडव्हर्टाईज बघायला मिळते, अप्लाय करता येत नाही. अप्लाय तुम्हाला जी कोणती त्यांची शासनाची ज्या पद्धतीने सांगितले त्याच वेबसाईटनं त्याच पद्धतीनं जावं लागेल. पण खाजगीच्या तुम्हाला सगळ्या पद्धतीच्या वॅकन्सी इथं बघायला मिळतील. आता तुम्ही पंढरपूरची मुलं आहात, बरोबर? तुम्ही म्हणताल काही नाही, मला आता काम इथं नाही करायचं, माझी इच्छा पुण्याला आहे. बरंचसं आपलं पश्चिम महाराष्ट्र आहे, सातारा, सांगली, सोलापूर, सोलापूर इथलं कोल्हापूर, त्याची अर्ध पॉप्युलेशन तर मला वाटतं पुण्यामध्येच वसलेलं आहे. काही मुंबईला आहे, काही मला वाटतं इकडे लातूर, हैदराबादकडे थोडंसं खाली घसरतं असं आहे. त्यामुळे तुम्ही म्हणचाला मॅडम मला पुण्यामध्ये काम करायचं, मग मला तिथलं कसं दिसेल? तर तुम्हाला सांगते, याच्यामध्ये जे पुण्याचे पण आहेत, पुण्याचे ज्या वॅकन्सी आहेत किंवा रोजगार मेळावे आहेत ते तुम्हाला इथंच पाहायला मिळतात तुमच्या लॉगिंगला. पण कोणते मिळणार? आता तुमचं जर बी कॉम झालं असेल तर बी कॉमची वॅकन्सी तीच तुम्हाला दिसणार. लक्षात आलं? म्हणजे जो आपण आपला जो क्रायटेरिया आहे त्याच पद्धतीनं ज्या क्रायटेरियाच्या वॅकन्सी आहे तीच तुम्हाला दिसणार. पण जेव्हा तुम्ही विदाऊट लॉगिंग जाता त्यावेळेला तुम्हाला कुठं कुठे जॉब फेअर आहे, कोणकोणत्या तारखेला आहे, कोणत्या ठिकाणी आहे, किती वाजता आहे, हे सगळं कळतं. म्हणजे तुम्ही इथं बसून मुंबईचा सुद्धा जॉब फेअर बघू म्हणजे पाहू शकता. अशी दुसरी कोणती साईट नाही आहे. आणि विशेष म्हणजे ह्या आमचं जे कार्यालय आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन कार्यालय, हे कार्यालय असं आहे की आमचं फक्त जिल्ह्यालाच कार्यालय आहे. आलं का तुमच्या लक्षात? त्याच्यानंतर आमच्याकडे उद्योजकता शब्द आहे. तर इथं आमचे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे समन्वयक बसले, सर हातवर करा. तर जे शासनाच्या विविध असे प्रत्येक जातीसाठी आणि जमासाठी जमातीसाठी महामंडळ आहेत शासकीय, जे कर्ज पुरवठा बँकेमार्फत तुम्हाला करतात आणि त्या सगळ्यांचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी किंवा अपर जिल्हाधिकारी असतात आणि त्यांच्या ठिकाणी मीटिंग आहेत, आम्ही त्याचे सदस्य आहोत. मग तुम्ही म्हणचाला आम्हाला नोकरी नाही करायची, आम्हाला रोजगार करायचा आहे, तर अशा ठिकाणी महामंडळ पण उपलब्ध आहे. तो शब्द आहे रोजगारचा. त्याच्यानंतर अजून एक आमचा शब्द आहे, तुम्ही इनोव्हेशन किंवा स्टार्टअप वगैरे ऐकलं असेल तर मोस्ट ऑफ सोलापूर युनिव्हर्सिटीमध्ये इन्क्युबेशन सेंटर आहे, हे शासकीय आहे आणि त्याला जो फंडिंग होतं ते महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटीचं, म्हणजे आमचं डिपार्टमेंटचं जे स्टेटची बॉडी आहे ती प्रोव्हाइड करते. तर मग हे कुणाला केलं जातं? तर तुमच्याकडे जी इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, जुगाड तंत्रज्ञान नाही, इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, तुम्हाला असं वाटलं की काही नाही माझ्याकडे इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगते, तर अशा वेळेला इनोव्हेटिव्ह आयडिया असलेली ती प्रूफ व्हायला पाहिजे की इनोव्हेटिव्ह आहे. त्याच्यानंतर ना त्याला मूर्त स्वरूप म्हणजे साक्षात स्वरूपात ते करण्यासाठी, म्हणजे तुमची आयडिया आहे ती कन्सेप्ट प्रत्यक्षात उतरण्यासाठी त्यावेळेला स्टार्टअप करण्यासाठी इनोव्हेशन सेंटर हे तुम्हाला मोफत मार्गदर्शन करतं. त्याच्यानंतर बाकी जी काही मदत आहे, फंडिंग, ब्रँडिंग वगैरे याच्या सगळ्यात मदत होतं. आणि हे प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये इन्क्युबेशन सेंटर आहे. इन्क्युबेशन सेंटर हे शासकीय असतात, शासकीय आहेत ते युनिव्हर्सिटीमध्ये आहेत आणि खाज काही खाजगीसुद्धा इन्क्युबेशन सेंटर आहे. तुम्ही खाजगी इन्क्युबेशन सेंटरला मिळालं तर तिथं लाखो रुपयाची फी तुम्हाला भरा भरता येते. आता म्हणसाला मॅडम, आता तर तुम्हाला माहिती आहे का तीस तारखेपर्यंत जागतिक कौशल्य स्पर्धा आहे दोन हजार सव्वीसची, शांघायला होणार आहे, चीनमधले शांघाय आहे, सव्वीसला होणार आहे. तर जागतिक कौशल्य स्पर्धा आहे, त्याचं नॉमिनेशन करायची तीस तारीख आहे. वेबसाईट तुम्हाला मिळून जाईल, आम्ही ती वेबसाईट तुम्हाला फॉलो करतो. सरां कुलकर्णी सरांकडे दिलं तर तुम्हाला फॉलो करतील. तर तुम्हाला वाटतंय ना की आपल्या डोक्यामध्ये काहीतरी किडा वळवळतोय आणि तो नवीन आहे, ओके. तर जे दोन हजार नंतर जन्मलेले आहेत त्यांनी त्याच्यामध्ये भाग घेऊ शकता. तुम्ही सिंगल पार्टिसिपेशन करू शकता, ग्रुपनं पार्टिसिपेशन करू शकता, म्हणजे एकटा पार्टिसिपेशन करू शकता, दोघं करू शकता, तिघं करू शकता, चौघं करू शकता. आलं का? ग्रुपनं पार्टिसिपेशन करू शकता. हे झालं आमच्या कार्यालयाचं. तसंच मी तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही पॉम्पलेटमध्ये बघा, त्याच्यामध्ये मॉडेल करिअर सेंटर आहे, तर त्याच्यामध्ये एन सी एस म्हणून आहे, नॅशनल करिअर सर्व्हिसेस, त्याची पण वेबसाईट एन सी एस म्हणून आहे. त्याच्यामध्ये थ्रू आउट इंडिया आणि ओव्हरसीजचे सुद्धा, ओव्हरसीज म्हणजे देशाबाहेरील जॉब आहेत ते तुम्हाला लक्षात येतात, त्याच्यामध्ये पण तुमचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. सेम जिथं नेट नेट आहे स्ट्रॉंग तिथं तुम्हाला ती फॅसिलिटी अवेलेबल होईल. मग तुम्ही म्हणसाला आम्हाला ही नाही, आम्हाला काहीच करायचं नाही आहे, तर तुम्हाला सांगते साधारण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, कम्युनिकेशन याच्यासारखे कोर्सेस आहेत. आणि हे कोर्सेस तुम्हाला सांगते एवढे महत्त्वाचे आहेत ना, म्हणजे आपल्याला असं जेव्हा इंटरव्ह्यूला जातो ना आपण, तेव्हा आपल्याला कळतं अरे नाही, ही मुलं आपल्यापेक्षा मॉडर्न आहेत. एका शब्दात तुम्ही म्हणता मॉडर्न आहेत किंवा स्मार्ट आहेत. तर त्याच्यामध्ये एन सी एसनी म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं एम्प्लॉयमेंट डिपार्टमेंट आहे त्यांनी काही संस्थांची एम ओ यू केलेला आहे आणि तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन करायचे सॉफ्ट स्किलसाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असू दे, कम्युनिकेशन असू दे, अजून बरेचसे संगणकाचे कोर्सेस आहेत, तर तुम्ही पाहून घ्या. तिथं रजिस्ट्रेशन केल्यानंतर ना त्यांचा स्लॉट बुक होतो. स्लॉट बुक झालं की ती ऑनलाईन ट्रेनिंग होतं, तुम्हाला सर्टिफिकेट पण इथं मिळून जातं. लक्षात आलं का? म्हणजे घर बसल्या तुम्हाला ट्रेनिंग मिळतं. हे मॉडेल करिअर सेंटर आहे. त्याच्यानंतर राहिला विषय उमा महाविद्यालयाचा, तर मी दरवेळेला मी प्रॉपर सातारची आहे.
आता एक वर्ष झालं सोलापूरमध्ये काम करते सहाय्यक आयुक्त म्हणून, पण मी जेव्हा पण जाते तेव्हा परिचारक साहेबांचं नाव वगैरे भरपूर पाहते. आणि अशा खूप सवी कमी संस्था असतात की जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये क काम करतात. आणि आत्ताच्या युगामध्ये शिक्षण हे एवढं महत्त्वाचं आहे आणि त्या आधी पण होतं, पण आता त्याचं थोडंफार महत्त्व आपण म्हणूया जास्त झालेलं आहे. आपल्या युगामध्ये असं मानलं जातं, म्हणजे शिक्षण घेतलं की त्याला नोकरी मिळाली असं आपण पाहतो, पण ॲक्च्युली ते समीकरण तशा रीतीनं कधीच पाहू नका. शिक्षण हे तुम्हाला ज्ञानी बनवण्याचं माध्यम आहे. आणि मला वाटतं हे इन्स्टिट्यूट आहे, माझ्याकडं पण एक अधिकारी काम करतात, पार्थ सर आहेत तेरकर, ते आमच्याकडं स्किल डेव्हलपमेंटचं काम करण्यासाठी आता जस्ट गुरुवार पंधरा तारखेलाच नियुक्त झालेत. तर ते ह्याच इन्स्टिट्यूटचे म्हणजे स्टुडंट्स आहेत. आणि अशा खूप कमी संस्था असतात. आमदार सरांचं पण परिचारक सरांचं उदाहरण पाहिलं, त्यांच्या आईच्या नावाने ही जेव्हा शाळा आहे आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेला आपण जेव्हा म्हणतो की बेसिक नीड ज्या आहेत म्हणजे मूलभूत गरजा, म्हणजे उदाहरणार्थ राहण्यासाठी अन्न पाहिजे, कपडे घालायला पाहिजे, डोक्यावर छत पाहिजे, तर त्याच पद्धतीनं शिक्षण ही बेसिक नीड आहे. आणि ती जर तुमची व्यवस्थित फुलफिल झाली तर आपण व्यवस्थित असं मनुष्य बनतो आदर्श, आणि आपल्याला उपजीविकेचं साधनसुद्धा उपलब्ध होतं. त्याचबरोबर ही असं आदर्श असे व्यक्तिमत्व आणि आदर्श असे अधिकार अधिकारी किंवा समाज निर्माण करण्याचे ही शाळा किंवा महाविद्यालय काम करत आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगते की शिक्षणासारखं दान, श्रेष्ठ दान कुठलंच नाही आहे असं आहे. ज्या वेळेला तुमचं वय शिकायचं आहे त्यावेळेला शिकूनच घ्या. ज्यावेळेला तुम्ही म्हणता ना, मला आता आम्ही जस्ट नाश्ता करायला बसलो होतो तर काही मुलं मोबाईलवरती होती आणि गेम खेळत होती. त्या मोबाईलचा वापर हा योग्य कारणासाठी करा. मला इंट मला टाइमपास करायचं आहे, एंटरटेनमेंट करायचं आहे, करमणूक करायची आहे, तर आयुष्यात कुठेतरी शिस्तबद्ध राहा, त्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही आहे. तुम्ही म्हणचाला काही नाही, मला इथं बसून सगळं पाहिजे, मग ते असं उदाहरण झालं की झाडाखाली एक माणूस बसलेला असतो मस्तपैकी पाय पाय टांगडी टाकून आणि म्हणतो की ते जांभळ वरचं पिकलेलं आहे ते माझ्या तोंडात पडावं, पडेल का नाही त्याचा विचार करा. आणि दुसरा माणूस असतो तो झाड चढतो आणि जेवढे जांभळे पिकलेले असतात ते खाली आणतो. तर आपण काय व्हायचं, कोणत्या इन्स्ट्रुमेंटचा किती वापर करावा. आम्ही ज्या वेळेला मी जेव्हा M P S C U P S सीचा आम्ही ट्राय करत होतो, मी एम पी एस सी दोन हजार तेराचे पास आउट आहे, तर त्यावेळेला आम्ही मोबाईलचा वापर आम्ही करत होतो त्यावेळेला, पण ते कशासाठी, बातम्या ऐकण्यासाठी.
मेजर इंटरनेटसाठी गुगलचा आम्ही वापर केला. आणि तुम्हाला सांगते, सरांची पिढी पण अशी असेल की आमच्या वेळेला एखादी इन्फॉर्मेशन घ्यायची ना तर पुस्तकं चाळावीच लागायची आणि कोणती पुस्तकं चाळायची हे सुद्धा तुमचे गुरुजन सांगू शकतात. मी गुरुजन म्हणते, सर किंवा मॅडम म्हणत नाही. ह्या शब्दात भरपूर डिफरन्स आहे. सर ही पदवी आहे, अजून थोडं मॅडमचा अर्थ काय आहे तर तुम्ही व्हॉट्सअपला किंवा ह्याला सॉरी गुगलला सर्च करून बघा. त्यामुळं एक आजपासून सवय ठेवा की आपले जे प्राध्यापक शिकवणार आहेत त्यांना गुरुच म्हणा, गुरु माऊलीच म्हणा. ज्या वेळेला तुमच्या हे तोंडात विनम्रपणा येईल ना त्यावेळेला नक्कीच तुमचं व्यक्तिमत्व घडेल. आणि तुम्हाला.